समग्र शिक्षा अभियानांतर्गत पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक राज्य एक गणवेश या गोंडस नावाखाली शासनाने यावर्षीपासून शालेय गणवेश योजनेचे धोरण बदलले आहे. मात्र विद्यार्थ्यांचे माप न घेताच महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत केंद्रनिहाय शाळेत विद्यार्थ्यांना देण्यात येत असलेले गणवेश विद्यार्थ्यांना व्यवस्थित बसत नसल्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. मापे घेऊनच गणवेश देण्याची मागणी पालकांनी केली आहे. पूर्वी विद्यार्थ्यांना दोन गणवेशासाठी 600 रुपये शाळा व्यवस्थापन समितीला मिळत होते. त्यांच्याकडून ठेकेदार नेमून प्रत्येक विद्यार्थ्याचे मापे घेऊनच गणवेश तयार करून दिले जात होते. मात्र यावर्षीपासून एक राज्य एक गणवेश धोरण अवलंबण्यात आले आहे. त्याप्रमाणे सर्व विद्यार्थिनींना एक तयार गणवेश व तर शासनाकडून एका गणवेशाचे कापड देण्याचा निर्णय झाला. एका गणवेशापोटी 110 रुपये दिले जाणार आहेत. राज्यात पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडे कापड आले आहे. मात्र कुणाकडे गणवेश शिवायला द्यायचे हे अद्याप ठरलेले नाही. तर दुसरीकडे महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडे गणवेश शिवणावळीचा ठेका आहे. त्यांनी विद्यार्थ्यांचे मापे न घेताच शिक्षण विभागाने वर्गवार दिलेल्या साईजने गणवेश शिवले आहेत. मात्र चुकीच्या साईजचे गणवेश विद्यार्थ्यांना बसत नसल्याने सावळा गोंधळ निर्माण झाला आहे. शाळा चालू होऊन महिना उलटला आहे. तसेच स्वातंत्र्य दिनाला अवघे 20 दिवस राहिले आहेत. विद्यार्थ्यांना तयार गणवेश मिळणार काय की जुन्याच गणवेशावर स्वातंत्र्य दिनाला जावे लागणार, हा प्रश्न निर्माण झाला आहे. RK news प्रतिनिधी rashiwade.
मुलीसनी गणवेश मिळाल्यात कनी, हे कनी एक कुणाला मोठं होत्यात, कुणाला बारकं होत्यात. ज्या ठेकेदारानं हे कंत्राट घेतलंय त्यांनी स्वतः इथं येऊन मुलींची मापं घेऊन हे गणवेश शिवून त्यासनी द्यावेत, अशी पालकांची विनंती आहे.
विद्यार्थ्यांना गणवेश दिलाय, त्याची मापं घेऊन गणवेश द्या. कुणाला लहान कुणाला मोठा होतोय, त्यांना मुलांना बसत नाही गणवेश, त्यामुळं काय देताना मापे घेऊनच देत जावा.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.